pandharpurच्या विठ्ठल मंदिरात एक पुरातन तळघर सापडल्याची बातमी समोर आली आहे. त्यामुळे या तळघरात काय असेल याबद्दल सर्वांच्याच मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. पुरातन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तळघराची पाहणी केली असता त्यामध्ये काही मूर्ती व मूर्तींचे अवशेष आढळले आहेत. वंश परंपरागत पुजारी, वारकरी संप्रदाय, पुरातत्व तज्ज्ञ यांच्या समोर शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास हे तळघर उघडण्यात आले. यावेळी दोन मूर्ती भग्न अवस्थेत आढळली तर एक मूर्ती चांगल्या स्थितीतील आहे. मूर्तीवर धूळ बसल्याने मूर्ती कोणत्या देवाची आहे हे समजू शकले नाही. मूर्तीची स्वच्छता केल्यानंतर या मूर्ती कोणत्या देवाच्या आहेत किंवा अन्य कसल्या आहेत हे कळणार आहे. ही मूर्ती विष्णूशी मिळतीजुळती असल्याचे सांगितले जात आहे. मूर्ती सोबतच अन्य काही वस्तूही आढळल्या आहेत. तळघरातील या वस्तू पाहिल्या तर साधारण शंभर वर्षांपूर्वीच्या असू शकतात असा अंदाज लावला जात आहे. पुरातत्व विभागाच्या संशोधनात याची माहिती समोर येऊ शकते. दरम्यान सुमारे सातशे वर्षांपूर्वी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांनी पाहिलेले pandharpurचे विठ्ठल मंदिर जसेच्या तसे आता अनुभवायला मिळणार आहे.
Vitthal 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 Vitthal.